दिले नंद्याला बोलायचं नाही म्हणून.
हो.
मग
अरे मग आपल्याकडे दुसरी धमकी आहे ना. अरे ही जर धमकी दिली ना तर जगातली कोणती बाई माहेरी जाणं कॅन्सल करायला आणि घरीच थांबेल.
काय सांगतो, सांग, देतो धमकी तोंडावर.
मग धमकी देतो. अरे सरळ जायचं बायको समोर बिंदास बोलायचं, ए बायको जर माहेरी गेली ना दुसरी बाई आणून घरी ठेवीन च्या मायला.
नंद्या, हेच बोललो मी, हेच बोललो, फक्त चहा मायला नाही बोललो.
हा? काय बोलतो? हा? हा?
तर माझी आई माई निघाली असती. नाही नाही रे, फक्त बाकी सगळं हेच बोललो.
हा?
तर मला म्हणे तुम्ही तुम्ही बाई येऊन ठेवला, आधी डोळ्यावरचा चष्मा नीट ठेवायला शिका, रुमालाची घडी करून खिशात ठेवायला शिका, हा, आंघोळीचा टावेल जागा ठेवा. असा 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 माझा अपमान केला तिने.
हो?
अरे माझा पुरुषार्थ डिवचलाय तिने.
ए, ए मग मी काय करू सांग ना.
मला एक बाई हवी आहे.
काय
हळू बोल, हळू बोल. बाई म्हणजे अगदी बाई नको आहे, मैत्रीण हवी आहे.
मग? अरे पण मैत्रीण हवी आहे ना. अरे सोन्या, मी कुठून देऊ मैत्रीण?
कुठून देऊ तुला?
हा
मित्रापेक्षा मैत्रिणीच आहे ते आम्हाला माहिती आहे. हा, ती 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 सोनम पारेख,
हा, इतिहास झाली ती.
हा ती मंजुषा पाटील, ती आरती दातार, पण सगळ्यांचा भूगोल तुझ्याकडे आहे ना.
इतिहास, हे इतिहास झाली. ए हा, हा?
ऍड्रेस, नंबर, पत्ता. एक मैत्रीण त्यातली एका दिवसापूर्वी एक मैत्रीण.
अरे मंद्या, अरे तो सगळा इतिहास झालाय.
हा,
आता मला फक्त माझ्या वर्तमानात जगायचंय.
कोण आहे सध्या तुझं वर्तमान?
रमा, रमा फरास खाने.
वा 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 वा.
ए फरास खाने आडनाव वावा करण्यासारखं काय आहे रे यार?
आईला मरू दे, नाव बघ काय आहे, रमा.
हा रमा
किती सुंदर नाव आहे रे, ऐकल्यासारखं वाटतंय रे.
खरंच. कुठे?
कुठे? अरे हा, अरे माझ्या आमच्या मंजिरीच्या आईचं नाव, माझ्या सासूबाई रमा.
हा
गेल्या चार वर्षापूर्वी फक्त ते श्रीरंगपंत उरले.
हा
तो पण खरंच चांगल्या माणसाने येतो, नको त्या माणसाला ठेवतो. तू पण लग्न कर रमा, नावाप्रमाणे सत्शील, शालीन, खुली असणार.
हा
पटकन लग्न करून मोकळा हो, तू पण जायला मोकळा.
हा अरे
असं नाही, लग्न कर मग संसार करायला मोकळा ना रे.
हा
तू कुठे मर रे, ती मैत्रीण कुठे मैत्रीण? हा कधी येणार आहे? अरे सातला येणार म्हणाला ना, सात वाजले ना घोड्या. आली, शंभर वर्ष मरणार नाही ती. बेल आली आली आली. तू एक काम कर, all the best, all the best. अरे तू बोल रे मला, तू बोल. हा thank you thank you. काय मरू दे, मग तकलीफ घालवलं नाही.
हा, काय डोळ्यात काय गेलंय का?
मिस्टर मंदार माझगावकर,
मीच तो मीच तो मंजार मंगावकर, मंदार मंज माजगावकर.
Mandar Majgaonkar.
हो, मीच मीच.
Hi baby.
हा, मी बेबी आहे.
काय हो, काय झालं?
मच्छर गुंग गुंग गुंग. सॉरी सॉरी, माफ करा. तुम्ही आताच आलात ना? मी पाणी घेतो, तुम्हाला पण देतो.
It's okay, it's okay, it's okay.
Okay okay okay.
What a cute little flat.
हा फ्लॅट हिला लिटिल वाटतोय.
काय?
हा लिटिल आहे तसा तसा लिटिलच आहे, पण
हम्म, पण क्यूट आहे.
क्यूट आहे, पण ते तुमच्या एवढ्या नाही. काय काय चुकलं का? चुकलं का? माफ करा, चुकलं असेल, sorry, I am so sorry.
अरे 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 अरे, क्या हुआ?
काय
क्या, क्या हुआ? नर्वस है क्या?
अच्छा, मी मी कशाला नर्वस होत आहे? आपण अजिबात नर्वस नाही आहे.
वाटलंच होतं मला. तुमच्याबद्दल इन डेप्थ माहिती मिळाली होती मला मिस्टर चतुर कडून.
कोण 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 चतुर?
अरे, Your friend Nanda चतुर.
चतुर कोण? तो नंद्या, तो भुंगा, तो कसला चतुर?
हम्म. काय
आडनाव चतुर म्हणतात, चतुर म्हणावं लागतं. हा मूर्ख आहे हो. पण तुम्ही सांगा, तुम्ही काही घेणार?
सगळं सगळं.
अच्छा,
पण एवढी काय घाई आहे? झोप येते का तुम्हाला?
एवढ्यात झोपतोय मी. हे रात्रभर जागा असतो टक्क साडेआठ नऊ वाजेपर्यंत. मंजिरी नाहीये.
कोण आहे?
वा.
कोण आहे?
मी काय केलं रे? काय केलं? काय करू? तुम्ही निघा, तुम्ही निघा, निघा, निघा.
नाही नाही, माझे पैसे, माझे पैसे.
काय काय तुझे पैसे नंदाचे तू देणार, मी नाही देणार आहे.
अहो, मग दिलेत का त्यांनी माझे पैसे? माझे पैसे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी जात नसते.
हा? अरे देवाचा काय करू मी? मी अच्छा बाबा बाबा तू नाही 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 नाही, बेडरूम नाही, बेडरूम नाही, बेडरूम नाही, अरे, बेडरूम नाही.
इथे लपते.
तुम्ही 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 हे घ्या, हे घ्या, तुम्ही तुम्ही वॉशरूम जा, जा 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 जा, जा लवकर जा, वॉशरूम जा. आता काय करू? बॅग बॅग राहिली, बॅग राहिली. हो, तुमचं वॉशरूम राहिलं, वॉशरूम वॉशरूम बॅग बॅग आहे नाही का? बॅग इथे कुठे लपू? इथे लपवतो मी. याचा एक जीव चाललाय ठांग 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 ठांग. फुकट आहे म्हणून किती वाजवतो काय?
हो, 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 हो. दरवाजा उघडायला एवढा उशीर?
नाही, उशीर नाही झाला, तुम्ही लवकर आलात. तुम्ही थांबा, आलायत ना, पाणी घेतो
हो, हो. हो, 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 हो. अरे देतो की घेतो? हो.
तुम्हाला पण पाचतो. थांबा.
बर जाऊया बाबा, मला आधी सांगा कसे आहात तुम्ही?
हा. मी काय आहे तसं आहे हो, तुम्ही कशाला आलात, कसे काय आलात?
काय सांगणार आहे, सांगणार आहे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे, पण अगोदर मी जरा फ्रेश होऊन येणार आहे जरा.
हा हा, ते पहिलं घ्या, कारण काय एवढं खोलवरून दुरून यायचं, त्यामुळे पुढे बघा. नाही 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 जायचं, नाही जायचं.
काय नाही काय काय नाही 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 काय म्हणजे काय? अरे काय बाथरूम आहे ना तिकडे, का नाही जायचं?
हो आहे, पण जायचं नाही तुम्ही. ऐकून घ्या, शांत व्हा जरा, ऐका. ते बाथरूम आहे ना आमचं, ते दक्षिणेला आहे,
काय दक्षिणेला आहे म्हणून काय झालं?
वाईट असतं दक्षिणेचं बाथरूम, वाईट असतं.
दक्षिणेमध्ये काय वाईट याचं उत्तर तुम्ही मला देऊ शकता?
अरे हा अचानक काल याचा प्रश्न मला पडला. ऐका तुम्ही, पाणी नाही आतमध्ये,
काय बाथरूम वॉशरूम आणि पाणी नाही काय?
इथे पाणी, इथे पाणी घ्या.
काय पाणी घ्या. एवढ्याशा पाण्यामध्ये मी फ्रेश व्हायचं?
तुम्हाला किती पाणी लागतं असं?
अरे ठीक आहे बाबा, माणूस कठीण आहे.
घ्या घ्या घ्या, आहे ना, घ्या, फुकट आहे, घ्या. जा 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 जा.
तेच म्हटलं मी जातो आणि फ्रेश होतो.
नाही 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 जायचं, नाही जायचं.
काय चाललंय? अरे जा म्हणजे मी तेच म्हटलं जाऊन फ्रेश.
नाही नाही जायचं.
तू अरे मी तेच म्हणतोय, जाऊन फ्रेश होतो.
नाही नाही नाही.
अरे काय नाही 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 नाही
जा.
नाही जायचं मला.
अहो जा. फुकट आहे, पाच रुपये.
अरे बस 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 बस, आणि तू इथे बस.
पाच रुपये नाही घेणार, जा ना.
असं इकडे. हा काय म्हणतो तू इकडे का?